4 ऑक्टोबर रोजी दुपारी अंदाजे 2 वाजताच्या सुमारास अकोला जिल्ह्यातील बाळापूर येथील 6 नंबर नॅशनल हायवेवरील पुलाखाली भिकुंड नदी पात्रात बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव तालुक्यातील कदमापूर येथील शेख हारून शेख शब्बीर यांनी आपल्या आलिया आणि सदप या अंदाजे 7 आणि 9 वर्षाच्या दोन अल्पवयीन मुलींना खोल नदीत एकाच वेळी दोन्ही मुलींना जिवंत ढकलून दिल्याची कबुली आरोपी वडिलांनी पोलिसांना दिली आहे. तेव्हापासून स्थानिकांकडून शोध मोहीम चालू होती, परंतु काहीच मिळून न आल्यानं बुलढाणा जिल्हाधिकारी किरण पाटील आणि बाळापूर उपविभागीय पोलीस अधिकारी विनोद ठाकरे, बाळापूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अनिल जुमडे, स्थानिक गुन्हे शाखा बुलढाण्याचे अशोक लांडे यांनी पिंजोर येथील मानवसेवा आपत्ती व्यवस्थापन फाउंडेशनचे संचालित संत गाडगेबाबा आपत्कालीन शोध व बचाव पथकाचे प्रमुख दीपक सदाफळे जीवरक्षक यांना माहिती देऊन तात्काळ सर्च ऑपरेशनकरिता पाचारण केले. त्या क्षणाचाही विलंब न करत लगेचच दीपक सदाफळे यांनी आपले सहकारी अंकुश सदाफळे, शेखर केवट, मयूर कळसकार, विष्णू केवट, शिवम वानखेडे, अश्विन केवट, विकी गाडगे, गौरव गाडगे, प्रतीक बोरसे यांच्यासह शोध व बचाव साहित्य घेऊन घटनास्थळावर पोहोचले. लगेच आत जाऊन सीन ट्रेस केला असता जागेवर नदीपात्रात खोल पाणी आणि सेंटरला तळात गणपती मूर्तीचे ढाचे व दगड लोखंडी रॉड असल्याचे ट्रेस झाले. 2 तास पथकातील 5 एक्सपर्ट स्विमर यांनी साखळी पद्धतीने अंडर वॉटर सर्चिंग चालू केले तरी काहीच मिळून आले नाही. शेवटी रात्री 9 वाजता घटनास्थळावरून पुढे रेस्क्यू बोटीने सर्च ऑपरेशन करत असता घटनास्थळावरून 1 किलोमीटर अंतरावर एक आणि तेथून पुढे 100 मीटर अंतरावर दुसरा असे दोन्ही बहिणींचे मृतदेह 5 ऑक्टोबर रोजी रात्री 11:30 वाजताच्या सुमारास शोधण्यात त्यांना यश आले. दोन्ही मृतदेह पोलिसांच्या ताब्यात दिले तेव्हा नातेवाईकांनी पंचासमक्ष दोन्ही बहिणींचे मृतदेह ओळखले. विशेषतः घटनास्थळावर पोलीस अधीक्षक बुलढाणा विश्व पानसरे, DYSP Vinod Thakare, Khamgaon DYSP Balapur Gajanan Padghan, स्थानिक गुन्हे शाखा बुलढाण्याचे पोलीस निरीक्षक अशोक लांडे, बाळापूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अनिल जुमडे, पोलीस निरीक्षक ग्रामीण खामगावचे Venkatesh Alewar, API Ravi Munde, API Chechere, PSI Pusam, police कर्मचारी कैलास चव्हाण, बाळकृष्ण फुंडकर, मुकेश इंगळे तसेच बुलढाणा खामगाव पोलीस आणि बाळापूर पोलीस घटनास्थळावर पूर्ण वेळ उपस्थित होते. येथील सामाजिक कार्यकर्ते टिल्लू ठाकूर तसेच नातेवाईकांसह बाळापूर येथील नागराज हजर होते, अशी माहिती पथक प्रमुख दीपक सदाफळे यांनी दिली आहे. MAHA NEWS 7 करिता दानिश चौधरी, अकोला.